सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिरमध्ये असणाऱ्या म्हाळुंगे पुलाचं काम सुरू करण्यात आलंय, परंतु या कामामध्ये राजकारण झालंय. खूप घाईघाईंमध्ये हे काम सुरू करण्यात आलं. मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की या पुलाचं काम घाईघाईमध्ये सुरू करू नका. हा पूल मजबूत बांधण्यासाठी त्याला कमीत कमी 11 कोटी रुपयांचा निधी पाहिजे, तो आपण शासनाकडनं घेऊन येऊ, त्यानंतर हा पूल बांधण्यात यावा अशी विनंती करून देखील काही राजकीय दबावापोटी या पुलाला 4.5 कोटी रुपयांचा निधी आणण्यात आला आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या पुलाचं सुरू झालंय. पुढील 50 वर्ष हा पूल टिकला पाहिजे या अनुषंगानं मी पुलासाठी निधी आणणार होतो, परंतु आता ते शक्य नाही. त्याचबरोबर संगमनेर शहरामध्ये विविध रस्त्यांचे कामं देखील सुरू आहेत. ही कामं निकृष्ट दर्जाची होत असल्यास ठेकेदाराविरुद्ध नागरिकांनी त्वरित तक्रार करावी. त्याचबरोबर नागरिकांनी या कामाकडे लक्ष द्यावं असे आवाहन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय.
दादा, आपण महाळुंगी पुला संदर्भात सांगत होता की ते कशा पद्धतीने बनतंय, काय मग यावर काय राजकारण झालंय, काय होणार आहे आणि कसं राहणार आहे पुढचं?
म्हाळुंगी पूल जो आहे साईबाबा मंदिरकडे जाणारा, तो ज्यावेळेस पुरामध्ये वाहून गेला, त्याच्यानंतर तो पूल वाहून गेल्यानंतर नवीन पूल करण्याच्या संदर्भामध्ये आपण एस्टिमेट PWDच्या विभागाच्या तज्ज्ञ इंजिनियर्सला सांगितलं आणि त्याचं डिझाईन बनवून घेतलं. त्या ठिकाणी सगळ्यात मोठी अडचण जी म्हाळुंगीच्या पुलामध्ये आहे ती अशी आहे की तिथे कितीही खोल गेलं तरी वाळूच वाळू त्या ठिकाणी लागते. जो पाया लागायला पाहिजे, खडक लागायला पाहिजे, तो लवकर लागत नाही. त्याचबरोबर पाणी देखील मोठ्या प्रमाणावर तिथं झिरपलेलं आहे. आजही जर तुम्ही तिथं काम चालू आहे तिथं जर जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर मोटरीनी पाणी बाहेर काढावं लागतंय आणि मगच तिथलं काम त्या ठिकाणी होतंय. आणि ह्याच पाण्यामुळं तो मागचा पूल देखील वाहून गेला होता, ही वस्तुस्थिती आहे. आता जे पुलाचं डिझाईन आपण तयार करायला सांगितलं होतं त्याचं एस्टिमेट जवळजवळ 11 कोटी रुपयाचं एस्टिमेट हे PWDने तयार केलं होतं. मात्र दुर्दैवाने अति घाई करून त्या पुलाचं काम सुरू केलं आणि घाईघाईने सुरू केल्यामुळे 4.5 कोटी रुपयामध्ये ह्या पुलाचं डिझाईन आता बनवलेलं आहे. त्यामुळं माझ्यासारख्याच्या मनामध्ये एक साशंकता आहे की ह्या पुलाचे डिझाईन हे खरंच पुढच्या भविष्यातल्या 50 वर्षाच्या पुरांना हे तग धरेल का त्याच्यामध्ये, हा माझ्यासारख्याच्या मनामध्ये प्रश्न आहे. म्हणून मी अधिकाऱ्यांना खूप विनवणी केली होती की तुम्ही हे काम चालू करू नका, थोडं थांबा, अधिकचा निधी त्याच्यामध्ये आपण आणू आणि मगच काम चालू करू. परंतु राजकीय दबावामध्ये त्यांनी ते काम चालू केलं आणि आज अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. पाणी वाळू एका बाजूने जातीये, पाणी वाहत आहे, त्याच्यात ते काम सुरू आहे आणि ठेकेदार देखील अजिबात लक्ष त्या कामाकडे देताना दिसत नाहीये. किंबहुना त्या ठेकेदार जे काम करतायत ते किती तांत्रिकदृष्ट्या योग्य काम करतायत हा देखील एक संशोधनाचा विषय आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठलंही काम करत असताना तांत्रिकदृष्ट्या ते सक्षम असलं पाहिजे, बरोबर असलं पाहिजे, पुढचे 50 वर्ष परत असा त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेणार ते काम असलं पाहिजे. मात्र दुर्दैवाने म्हाळुंगीच्या पुलाचं काम हे निकृष्ट दर्जाचं चाललंय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याच्याकडे PWDच्या अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष द्यावं. त्याचं डिझाईन जे आहे त्याच्यामध्ये अजूनही काही दुरुस्ती करायची असेल तर ती करून घ्यावी, मात्र ते शाश्वत असं पुलाचं काम झालं पाहिजे.
शावीद शेख, C 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.